बाईची खरी बदनामी जर कुठून होत असेल तर तिच्या नवऱ्यापासून आणि घरातून. घरातून म्हणजे माहेरच्या लोकांपासून नाही, तिच्या सासू सासरेपासून. कारण कसं आहे, नवरा बायकोचं थोडं जरी सहज भांडण झालं की नवरा बाईच्या चारित्र्यावर संशय खातो. हां, तुला आता सगळं दिसायलं का, तू आताच अशी बोलायला लागली, पहिली ती तू नव्हतीच अशी, म्हणजे तुझं आता कुठंतरी बाहेर लपडाय म्हणून तू आता अशी वागायलीस, तुझं बाहेर मन भरतं, तुला बाहेर सगळं मिळतं, तुला बाहेरचे पुरवणारे आहेत. ही त्या बाईचा नवरा असा बोलतो. आता नवरा असा बोलत असताना जी त्या बाईच्या शेजारी पाजारी लोक आहेत राहणारे, ती लोक ऐकत असतील का नसतील? मग जी लोक हे ऐकतात त्याच्यातले काही लोक काय म्हणतात की नाही बाबा, बाई चांगली आहे हो, ही बाई तशी नाही. पण त्याच्यातले जी काही लोक असतात ती लोक काय म्हणणार, हां बाई चांगली आहे, उगाचच नवरा बोलतो का असं, काहीतरी नवऱ्यानं तिचा कुटाणा पकडला असेल, काहीतरी नवऱ्यानं बघितलं असेल, तेव्हा तर नवरा तिला अशा शब्दात बोलतो. नाहीतर कोण आपल्या बायकोची इज्जत घालवणार आहे, कोण आपल्या बायकोला असे वाईट शब्द बोलणार आहे? पण नवऱ्यानं नक्की तिचं काहीतरी पकडलंय आणि काहीतरी बघितलंय म्हणून ह्यांच्यात रोज भांडणं आहेत. बोलतात का नाही काही लोक अशी? कारण रांजणाच्या तोंडाला झाकण असतं पण लोकांच्या तोंडाला झाकण नसतं. आणि पुन्हा हायताच राहिला सायला वानवाटा करायला सासूबाई. सासूबाई शेजारणीकडे जाऊन बसल्या. शेजारणीनं सहज विचारलं, काय हो नवरा बायकोत रात्री भांडण्याचा लय आवाज येत होता हो आम्हाला, काय काय झालं तुमच्यात? आता सासूबाई म्हणणार नाही चालतंय नवरा बायकोचं झालं असं. एवढा मीठ मसाला लावून सांगणार, काय सांगायचंय बाई, तुझी सून लय चांगली आहे पण मला काय हे बघ सून चांगली भेटली नाही बघ, तुझी सून लय चांगली आहे, माझी सून अशी आहे तशी आहे, अगं त्या शेजारच्या त्या माणसाला बोलत होती, माझ्या लेकानं बघितलं बघ का. तर आता हिला सुनाची बदनामी करायची आणि स्वतः आपण किती चांगले आहेत, सासू किती चांगली आहे, सासरा किती चांगला आहे असं समाजाला दाखवायचंय, म्हणून तिनं त्या सुनाची नको नको ती बदनामी करणार. अशा सासांना मी एकच विचारते, ती पोरगी लोकांच्या घरून आली म्हणून तुम्ही तिच्या चारित्र्यावर डाग लावताय, तिची नको नको ती बदनामी शेजारी पाजारी पशी करताय, पण जेव्हा तुम्ही वरी तोंड करून चालले ना, मरायला लागले ना, तर तुमच्या शेजारी पाजारी तुम्हाला एक तांबेभर पाणी द्यायला सुद्धा येणार नाहीत बरं का. तुम्ही हागलेलं मुतलेलं काढायचं तर लांबच राहिलं, तुम्ही जेव्हा धरणीला खेळायला लागले ना, आजारी पडले ना, तर तुमच्या शेजारी पाजारी नाहीत येणार त्यावेळेला. जे शेजारीपाशी तुम्ही सुनाचं गाराणं सांगून त्यांच्या सुनाचं कौतुक केलेलं असतं ना, ती शेजारी येणार नाहीत बरं का. तुम्ही तडपडून मरायला लागले, तुम्ही आजारी पडले तर तुमची सूनच येऊन तुम्हाला बघणार आहे. ह्या गोष्टीचं तरी भान ठेवा. आणि त्यावेळेला त्या बिचारीला लय आठवत असते की कुण्या चालीरीतीची सासू होती म्हणून. पण त्यावेळेला तिनं सगळं डोळेवर कातडं ओरडून गटगट गिळून ती तुमची सेवा करत असते.
कारण तिला पर्याय नसतो ना. नाही करावं तर लोक थुथू करतील, तिच्या माहेरचे सुद्धा लोक म्हणतील किंवा तिच्या माहेरच्या भाऊजया म्हणतील की आम्हाला लय सांगता तुम्हाला तुमच्या सासूला बघणं होईल का? म्हणून तिनं जगाच्या लाज काज तिला करावंच लागतं. म्हणून बायनू सुनाच्या स्वतःची बदनामी करताना सावध व्हा. आणि काही नवरे असतात तरुणपणात लय डांगडिंग डांगडिंग करतात आणि मग पुन्हा म्हातारे झाले की मग त्यांना बायकोवर अति प्रेम उतू जातं. आता मी पुढचा व्हिडिओ त्याच्यावरच टाकणार आहे. एवढं प्रेम उतू जातं, एवढं प्रेम उतू जातं का? आता संपलं का बाहेरचा ताल? आत्ता बायको दिसायली का? अहो तिचं जे वय असतं ना त्या वयामध्ये तर तुम्ही तिला भरपूर सगळ्यांचं घरचेच ऐकून त्रास दिलेला असतो आणि आता तिचं वय निघून गेलं की तुमचं प्रेम उतू यायला लागतं का? नाही, काही लोकांना माझ्या व्हिडिओचे राग येतातच, असे बी सासूनावर व्हिडिओ टाकलीस काही हरकत नाही, पण आता बाकीचं सांगते पुढच्या व्हिडिओत.